सगुने
काय म्हणताय सा?
जाणार का नाही माहेरला यंदा?
जाणार की, जाय नको वय.
हं.
आता गौरी गणपती पण आल्यात, जातो आता.
बर.
शिदुरी दिसतील मला.
मग शिदुरीत काय काय येते?
शिदुरी मला बघा बालुशाही देणार आहेत यावेळी.
हं. बालूशाही होय. अरे शिदुरीचं जाऊन दे, मला सांग न्हावान, न्हावणात काय काय असतं तुला माहिती आहे का? न्हावान कसं करायचं ते गौरीचं?
माहित आहे की.
हं. काय लागते त्याला सांग बघू. आधी मेन काय लागते सांग बघू. हं.
हराटी आणि आगाडा.
बरं न्हावण कशाचं आहे?
तांब्या.
बरं न्हावण कशाचं आहे? कशाचं न्हावण आणायला तुम्ही ते?
सांगा की, मला काय माहित नाही.
अगं गौरीचं न्हावण आणायला, मग गवर पाहिजे का नको सांग त्याच्यात.
नाही नाही, पहिल्यांदा गणपतीचं नाव असते.
बर.
हा, नंतर ना शेवटच्या दिवशी.
सांग बघू जरा, रितसर सांग बघू जरा, माणसाने बी कळून दे.
हा, मग सांगतो रीतसर की ज्यावेळी गणपती येतात त्या दिवशी गणपतीचं नावान भरायचं असते या.
हा. बर.
मग त्यामध्ये तांब्या घ्यायचा, त्यामध्ये हराटी आगाडा घालायचं आणि पाणी घ्यायचं तसं आणि जायचं तळ्याला.
हा. हम्म. बर. म्हणजे ताई आमच्यात हिरीव हिरीव बावी असती, आंब्यापाशी ठेवत्यात पुरी, अशा बारक्या बारक्या पुरी आणि ठेवत्यात तिथं सगळं.
आणि तळ्यात हा हिरीव चालतंय तळ्या.
हा.
हा, हिरीव जावा, तळ्यावर जावा, जायचं, पाणी भरायचं, हळदी कुंकू न्यायचं आणि लावायचं त्याला सगळं, हळदी कुंकू लावायचं, पाणी भरायचं, 5 खडं टाकायचं त्यातलं तळ्यातलं आणि खिरापत न्यायची आपली आणि ती खिरापत सगळ्यांनी वाटायची, गौरीची गाणी म्हणायची.
बर. हा. हा. हम्म. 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 बर. खिरापत गौरीचं वाटते ते?
होय.
हातक्याला वाटते ना खिरापत?
नाही, खिरापत गौरीची पण नेतात की. तिथं खेळायचं आणि न्हावण घेऊन मंदिरात कुठल्या तरी असं बसायचं आणि खिरापत वाटायची, ते त्यांची घ्यायची आपल्याला, आपण त्यासनी द्यायची आणि याचं न्हावण घेऊन म्हणायची ती गौरीची गाणी.
बर. हं. हं. आणि गौरीची गाणी काय म्हणायला नाही तिथे? म्हणजे तिथे गौरीची गाणी म्हणून घरला यायचं.
गौरीची गाणी म्हणून घरला यायची. ते मग हे गणपतीचं झालं.
बर. आणि हं.
आणि ज्यावेळी गवर येते या त्या दिवशी गौरीचं न्हावण भरायचं, तसंच भरायचं, पण ते नदीला घेऊन जायचं, आपण हराटीऐवजी गवर घालायची त्यात.
बर. हं. बर.
हा, आणि
आणि शंकरबा?
शंकरबा नाही घालायचा, गौरीचं नाव नाही ते गवर घालायची.
बर. आम्ही मला वाटते बारकी असल्यापासून का नाही गवर अशी इकडे येते, शंकरबा असते वर डोंगरात आणतो आम्ही इकडे खूप डोपराकडे, ते संग घरात घेत होती नाणी आमची घ्यायची सोड, चांगलं होतं तेव्हा, आता काय नाही राहिलेलं. आणि ते वौसा माहिती आहे का तुला? वौसा असा पुढं हे पसरलेला असतो वौसा बघ गौरीचा घर येतोय तुला?
माहित आहे, माहित आहे. हा, गवर हे करते त्यावेळी ती वौसा गौरीला नटवायचं सगळं, साडी ते नेसून ते सगळं, आणि सुप्पा घ्यायचं आणि सुपात ते वाळूक चिरून ते खाऊची पानं ती करून वौसा आपला भरून ठेवायचा.
बर. हं. खाऊची पानं नव्ह, इड म्हणा, इड तयार करायला असते त्याला.
हा, इडे ठेवायचे
हं.
आणि वौसा पुजायचा, त्यात सुपारी ठेवायची
आणि बर. हम्म. आणि
आणि फुलाने असा वौसा तो सजवायचा.
अगं त्याला हळदी कुकू व्हायचं, सुप सूप तेन घ्यायचं.
व्हायचं की ते सगळं करायचं.
त्यानंतर ना तिचा पदूर असा पुढं पसरायचा, त्याच्यावर सगळं ते इडं ठेवायचं. पुढं काकडी असती, वाळू घा वाळू, कसलं वाळू असते सांग बघू?
कसलं असतंय?
काट वाळू असते, काट वाळू. आता पावसाळ्याला असते, नाणी लावायची, एवढ्या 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 ब्या आणून द्यायची, ते तिथं कापायचं, त्याला आधी वाहायचं.
हा.
इड 21 का किती इड असतात माहिती, नाणी करायचं. मग गौरीला सजवायचं सगळी. गौरीला आपले कोण काय कोण काय निशिवते, नव्या नव्या साड्या आणलेल्या, शंकूर असतो त्याला एखाद्या पोरग्याला घरातल्या ड्रेस बिरेस घालायचा, तर मोठ्या माणसाला ड्रेस घालून त्याला सजवायचा. मग त्या दिवशी संध्याकाळच्याला ववसा पुजला की मग गौरीची गाणी असतात, भानुरा वाजवायचा, भानुरा वाजवून गौरीला बोलवायची. पहिले आपल्या श्रद्धा आहे चालू ठेवायला पाहिजे होत्या, कारण नाही आता पुरी काय. मग भानुरा बिनुरा वाजवायचा, मग गवर अंगात यायची. पहिल्या अंधश्रद्धा आहे सोड, खरं काय आताच्या पुरी कुठलं काय ग नाही. तुम्हाला ते तुला माहित आहे का सांगू भानुरा म्हणजे काय?
नाही, मला तीच नाही वाजवायला भानोरा.
आजी वाजवायची आमची, काटवट अशी आणायची, त्याच्यावर राख टाकायची आणि वाजवायची असं रात्रीचं. मग गवर अंगात यायची, भोळी बावडी माणसं, त्यासनी कुणाचा आधार असायचा. मग गवर सांगायची, मग ते गवर तेव्हा बायका विचारायचा, गौरी कशी आलीस ग? मग गवर अशी म्हणायची, सांगायची गवर, अरे बा मी काट्या कुट्याच्या वाटेनं आलो रे बा. मग ती म्हणायची, काय खाल्लं म्हणायची गौरीबाई तू? म्हणजे अरे बा मी सकाळी भाजी भाकरी खाऊन आलो रे बा असं. मग गवर अंगात यायची. मग कुणी कुणी काहीतरी विचारलेलं असायचं. म्हणजे पहिल्यांदा ववसा हे झाला का नाही, 5-6 वाजता ते विचारायचे. विचारल्यावर मग गौरीला तेव्हा कळायचे काय विचारलंय ते. मग गवर सांगायची. मग येऊन म्हणजे असं कोणतरी विचारलं असलं की नाही, बाई माझं चांगलं होणार का काय? मग गवर सांगायची, अरे बा तुझं सगळं चांगलं होणार, तू सकाळी, म्हणजे ते तेव्हाच होतं. आता सांगितलं की माणसं खुयात काढत्या सोड घरे. तर हाय बाई आमची श्रद्धा होती, हाय आमचं आयुष्य गेलं त्यात. आता बघू पुढची पिढी आहे आणि सांगत तेवढं राहायचं. पाऊस आला, जाऊया चला घरला आता. तू काय जाणार आहे?
जाणार आहे मी. येऊ दे की शिदुरी, जातो मग मी.
काय आमचं बाटका शिदुरी देऊ असून दे, जा तशी शिदुरीची काय गरज नाही.
मग काय हे करायला नको होय? बालुशाही येणार आहे बघा.
बालुशाही खा. अगं बालुशाही नसती, त्याला आळूच्या वड्या का नाही गणपती करतात, आळूच्या वड्या, परत आपलं मुटका असतात ते बारीक, काय म्हणतात ग त्याला ते असं मिटवून मिटवून ते मिटकुया मिटकुया असतात, खराडा घालून मिटकुया करतात तांदळा पिठाच्या, परत कानुलं करतात, असलं असते, भारी असते. कारण नाही तुम्हाला काय झेपायचे. बघतो नाही मीच चालू करतो घरातली करायला आता. तू जा आपली जा, तोंड घेऊन जा, माझं मी बघतो काय करायचं.
जातो जातो, चला.
चला.